Nandurbar लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालय यांच्याकडून दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास प्राप्त प्रेसनोटद्वारे माहिती देण्यात आली आहे की नवापूर भूमी अभिलेख कार्यालयातील शिपायाला आठशे रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले आहे. या प्रकरणी नवापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नवापूर तालुक्यातील कुकरान गाव शिवारात शेतजमीन मोजमापसाठी नकला काढून देण्याच्या मोबदल्यात नवापूर भूमी अभिलेख कार्यालयातील शिपाई राजेंद्र अरविंद पाटील यानं तक्रारदार यांच्याकडून हजार रुपयांची लाच मागितली होती. तडजोड अंती ठरलेली आठशे रुपयांची लाच दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन ते तीनच्या सुमारास भूमी अभिलेख कार्यालय परिसरात स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबारच्या पथकानं रंगेहात पकडले असून या प्रकरणी नवापूर पोलिसात शिपायाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस उपाधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार प्रशांत भरते, A S I Vilas Patil, head constable Vijay Thakare, Hemantkumar Mahale, Jitendra Mahale, police Naik Subhash Pawara यांच्या पथकानं केले आहे.